या मित्रांनो जेवायला. मम्मीने केलं बघा कालवून, आता लागलो जेवायला.
लागलो जेवायला.
तोंडाचं सुटली.
मग जेवा. तर या मित्रांनो जेवायला. झालं सगळं घेतलं तिघासनी पण. काय नमस्कार मित्रांनो, आज आणलंय चिकन मटन. चिकनच आणलंय, मटन काय आणलं नाही. आणि मेन म्हणजे बघा की उशीर तर लय झालाय करायचं म्हटलं, पण गुरांचं हे बघूस तर करूस तर होतोय का नाही उशीर. चपात्या करून ठेवले त्या मगाशी, म्हणलं आता ही करावं. सगळ्यांच्यात हाय म्हणल्यावर मग म्हणलं आपल्यात पण पाहिजे का नाही, लेकरं आहे ती आपली. आज आखाड महिन्यातला मंगळवार नाही वे, सगळ्यांच्या घरी कोंबड बोकड हाय ती. लेकराशीला म्हणलं चिकन तर आणावं म्हणून आणलंय बघा. चिकन लागली आता चिरायला, चिरून शिना धुवून ही घे स्वच्छ आपलं पाटीत काढती एका, नाहीतर ताटात काढती. कसं आहे स्वच्छ धुवून घेतलं म्हणजे मग ताटली पण राहून द्या, पाटी पण राहून द्या, बघून काढते. असलं आणलं की भांडी तर मुलकाची पडते ती बघा. हे आणलं म्हणजे धुतलं का नाही एकदा चांगलं म्हणजे काय वाटत नाही. स्वच्छ धुवून घेतलं म्हणजे धुवावं लागतं स्वच्छ. आता बघा तेला मिठात नुसतं टाकते शिजून. घेतलं हळद मीठ आणि हे मसाला आणला होता बघा, कुठे गेला बघा. हे त्याला टाकायचं नाही, लांब टाकायचं आहे, म्हणजे कच्यातच लांब टाकायचं ते आणला होता. ही हळद मीठ आणि ती मसाल्याची पुडी टाकून शिना हलवून शिना घेतलं या. आता टाकले एक दोन पळ्या त्याला, अजून एक पळ्या टाकते आणि ती शिजवून आणि मग परत फोडणी देते. शिजवून जरा मिठाचं पोराशीनला देते खाय फे, चव देतं मिठाचं. दादू खाय जागा नाही मिठाचं?
होय.
आव आ आव सांगितलं का काय तुझं?
होय. खायचंय.
खायच नाही का?
नाही.
नको का? परत महिना पाळायचा आहे.
बर बर.
बर बर. वंकू वंकूला तर काय टेन्शन आले कुणांट आता. तर मित्रांनो त्याला काय ताप नाही, आपल्या शिगडीला काय ताव नाही. काम तर काय माहिती नाही, तशी सगळी संघ येते ती दारा काढायची येते अजून. ह्याला काय लय उशीर लागत नाही म्हणा शिजायला, लगेच शिजत या. पण हायच किंवा एक एक करोस तर एक एक राहतंय, एक करोस तर एक राहतंय या. अजून परत भात करायचा हाय, पोरासनी वेगळं करायचं, साहेबासनी वेगळं करायचं. साहेब बोलत बोलत मग आधीच तर काय म्हणते ते नाही तसं तापत्यात या. काय करायचं त्यांना सांगा. पण एवढं आहे मात्र माहित आहे का, एवढं एवढं मात्र खरं आहे. ज्या वेळेस भांडणं होतेली त्यावेळेस मला तर काम कमी लागतंय बघा. का कमी लागतंय? भांडणं झाल्यामुळे एकामेकाला एकामेका एकामेकासंग फुगतंय. काम सांगत नाही ती ना एकामेकाला, ज्याची तिची कामं ज्याची ती करतय, त्यामुळे तिकडे एक सुख लागतंय बरं आहे बघा. त्यांनी तिकडं गपायचं, मी इकडं गपाय, कोणाचं एक नको दोन नको, आहे का नाही? ही एक बरा आहे फायदा आपला.
काय खोट आहे माझं? आ किती की टाकून शिना कुठं गेले ते माहित नाही बरं का. कुठं काय जाण्याचं, संध्याकाळी जेवायला आलं म्हणजे बाद झालं. आपलं काय करून ठेवायचं काम आहे, त्यांचं आयतं खायचं काम आहे. म्हणायचं झालंय घरी बसून केलं काय, आहे का नाही? भांडणं लागल्यावर मग पळा. त्यात पळी असते तर ती मोठी दी लवकर दी. त्याल सुटलंय, त्याल ही व्हायला लागले, चटचट वाजायला लागले, राहू दे. आण आण बाबा आण. बघ तू पण दमला काय रे? दमली ती पोरं शाळेत आली ती आता. त्यांना पण वाटलं होतं मग मी शिजवून हे ठेवल, गेल्या गेल्या मिठाचं खायला मिळेल, पण मग काय माहिती नाही तसं माझ्या मागं 17 काम. आता पोरं आले ती या, म्हणलं आता ही टाकाव शिजायला, बाहेर धारा काढूस तर ही शिजतंय, ही शिजलं धारा पण काढून होते त्या पाडतीस भाजी टाकायची, पहिलं पोरासनी जेवायला वाढायचं, आपण पण जेवून घ्यायचं. कधी यायचं आणि कधी जेवायचं तेव्हा जेवण आता का हे निवय काय ह्यांनी एक लय टुकूर माझं खाल्लंय बघा. एका म्हणते कालवाडा तरी इकनात कालवाड, पैसे चार येत्याला काय तर शर्ड करड घ्या येईल म्हणती या. ऐकायचं कुणाचं? जनाचंच ऐकायचंय व, मनाचं काय करायचं नाही. तर ह्या बघा, ही मी त्या लय वतलं नाही बरं का, ह्या तीन पळ्या फक्त वतले, त्या माझ्या पळ्या आहेत त्या बारक्या, कारण की जरा वैस गरम झालं की त्याला तेल आणि पाणी दोन्ही सुटतं या. त्यामुळे आता काय करायचं लय वतून शिना, परत फोडणी देताना वतायचं, मसाला पिसाला टाकताना, इसूर टाकताना. अजून बघा ही चिचून ठेवलं, ही लसूण ही तेव्हा ही इथं सोलून मी ठेवलंय आलं आणि लसूण, हे अजून बारीक करायचंय, खोबरं बारीक करायचंय. चला मग लागली भाजी बनवाय बघा. पोरासनी शिजले शिजल्या म्हणलं द्यावं चार महिने खायला. ह्याच्या आधीची पण एक पळी खाल्ली या, ही दुसरी पळी दिली या. नाही तुम्ही म्हणसाल काय तर ताई एवढं चार महिने कसं दिले तर या, खायला तसं देते पोराशींला वर.
एक नंबर लागतो.
लागतंय का? घ्या घ्या खाऊन घ्या. घेते घ्या आता कालवून करून शिना, कुठपर्यंत थांबायचं, झाली सगळी बाहेरची पण काम. काय का म्हणा ना, जरा वशाट असल्याशिवाय पण भाकर जात नाही बघा, सवय लागलेली. वशाट पण आपण म्हणतो वशाट असावं सारखं खावं, पण लय पण वशाट नाही बरं का चांगलं. कधी तर एका महिन्या 15 दिवसातनं असणं म्हणजे मग ती कालवून सुद्धा चव देत. सारखंच म्हणल्यावर मग त्याला काय चवच राहत नाही का? राहते
नाही.
राहते का नाही?
नाही.
का नुसतं चावायचं काम करताय?
भुकायला लागले त्या.
नाही राहिले त्या म्हणून काय मग मटणानं पोट भरतंय का?
हम्म.
आ म्हणून तर घ्या खाऊन ना मग.
ही घेतलं वाटून शिना सगळं. आता ही हाय म्हणल्यावर ही तर पहिलं लागतंय, ह्याच्याशिवाय त्याला चवच येत नाही. म्हणून शिना घेतलं खलबत्यात कुठून शिना. काय करायचं, आधी आलं लसूण कोथमीर एक केला जीव आणि या खोबऱ्याचं म्हणजे खोबरं नुसतं ही केलं या मसाल्याच्या पुढे आणले त्या टाकावं म्हटलं. आता कुठं वाटत बसून कुठं बसू म्हणून शिना बघा आज कटाळच केलाय, कारण की आज नको वाटत होतं मला ही. पण परत पण म्हणते ती की आता सराव निघायचा, आता सगळ्याच्यात हाय म्हणल्यावर म्हटलं आपल्या लेकरासनी तर कोण मग आणायचं करायचं, कुणाच्या पाठवायची. मेन म्हणजे आपल्यात असलेलं कसं असतं, आणि पाठवायलाही जायची तर कुणाच्यात आहे ती मस्त निमंत्रण आहे की, पण जायला पाहिजे की, जात नाही ती कोणाच्या जेवायलाही.
मग काय मग काय
मग काय मग काय मग दोन ठिकाणचं निमंत्रण होतं पण जात नाही ती. मित्रांनो आपलं तेल तापलं या, घेऊया आधी आलं लसूण टाकून शिना. जरा ते आलं लसूण भाजलं का नाही चव येते भाजीला. जाऊ द्या खोबरं त्याला जरा भाजू द्या. चालू आहे बघितलं ताट ताट वडून शिना, त्याच्या हातातलं ताट वडून घेतो या. का रे आमटी पे ग, आमटी आहे का वरण आहे ती, खराट पाणी
आमटी पे वरणा मग काय पाणी.
ती तर लागतंय का चांगलं बाबा?
होय
होय म्हणते ती निस्तन चालू करते ती 80च्या स्पीडनं. हा कुणाला आता तुझं पोट भरल्यावर माझा विचार करतोय का, खायचं आहे का तुला?
खायला तुला आ आ आ आ
खा तू नको मला, भर तुझं पोट आधी.
एवढी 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 माझ्यासाठी माझ्यासाठी.
नको बाबा, नको नको नको, माझ्यासाठी नको तुझ्यासाठी नको. तिखट करू भाजी का कशी जरा झणझणीत असू दे का,
हम्म.
कारण की झणझणीत असल्याशिवाय पण चव येत नाही, आहे का नाही?
मग काय आणि लय पण झणझणीत करू नको,
म्हणून जरा नाही लय नाही करत, त्यातले त्यात जरा
उईस नॉर्मल.
मटण घेते टाकून त्यात, कारण की जरा त्यात मटण टाकून आपण घेतलं तर मटण्याला चव येते, येते का नाही? म्हणून तर आमची आजी ही त्यांना ते कांदा टमाटर तसलं चालत नव्हतं व. लसूण मेन म्हणायच्या, लसूण आलं आणि खोबरं कोथिंबीर झालं म्हणजे बास म्हणायच्या. तुमच्या मसाल्याच्या पुढे सुद्धा नग त्या, ह्याला चव लय असते म्हणायच्या. उगं ती टमाटर घालता कांदा घालताना आंबाट चिट भाजी करता म्हणते ती. आमच्या आईचं पण असंच असतं, साधं सिंपल करणं बा. म्हणून म्हटलं चला आज जसं आपल्या आईनं आपल्याला शिकवलं होतं तसं करूया, कारण की आज आईचं ध्यान झालंय, त्यामुळे म्हणलं आज मटण पण आणलंय. आईच्या हा आई जशी आपल्याला शिकवलंय तसंच आज आपण बनवूया. मग ह्या बाई माझी आई साधं नुसतं साधं, आणि मेन म्हणजे जेवढं आई साधं करायची का नाही तेवढं चव पण लागायचं वर. लय खाऊ वाटायचं त्याच्या त्या हाताला चवच लय. तर ही हलवून घेते बघा बहिणीनं माझ्या. तुम्ही कसं करता कसं नाही कमेंट मध्ये मला सांगा.
होय, कसं ते आलं हे सुटलंय का नाही? आता ती मसाल्याची घरकुलची पुडी आणली या, घेऊया टाकून शिना त्यात. आमची आई काय कराय करते, जिरं आणि धन भाजते त्याला, नुसतं त्याला धन भाजते आणि धन वाळलं भाजून घेते. कायम ते आमच्या आईचं असतं. लय करून धन वापरते बघा भाजीला. म्हणजे भाज्या खायला तेवढं म्हणजे पोट जर भरलं तरी खायची इच्छा आहे तिची संपत नाही. म्हणजे आपली बरं का, तिची वाढायची संपत नाही ती नाही, पण आपली पण खायची इच्छा संपत नाही. आता घेते पाणी वतून शिना बघा. पण एवढी भाजी पुरत नसती, पाणी वाढावं लागेल आपल्याला अजून. होय अंकू?
झणझणीत झाली एकदम.
कसलं दिसतंय या भारी. हा.
असा पीस काढू वाटतोय, तोंडात टाकू वाटतोय.
आणि तोंडाला चटका बसल्यावर कसं वाटेल?
गार करून खातोय.
खातो काय? तर मित्रांनो, ह्याला गार करून देते खायला.
गरम करायचं चालू, गार कधी करायची भाजी?
काय मग त्याला उकू पिकूळ येऊ दे का ना ग? हा, चांगला कड येऊ दे, उकळ येऊ दे, मग चव देत.
कट आलाय.
आलाय रे, मला पण दिसतंय, मला पण वाटतंय का उकळ येतोय का मी खाती, मला पण असं झालंय. पण मेन म्हणजे पप्पा यायच्या आत आपण तिघ जण खाऊन घेऊया. पप्पा आलं म्हणजे कुठं वाद घालत बसतो का नाही? पण आपली आई अशीच करते. आईच्या जसं आई ना मला शिकवलंय का नाही, तसं आज मी केलंय बघ कालवण. वय.
कट आलाय ग गोडझार. तो काहीच टाकलं नाही, कसा आला ग?
काय?
कट.
कट आपला घरचा इसूर टाकलाय रे.
पण कसा आला?
कसा आला म्हणजे?
नुसता इसरानं चव तर इतकी जबर देतय, त्याला शिजून ती वाटण्यासारखंच खावं.
<laughs> ह्याला सारखंच का वाटतंय? मटण लय चांगलं नसतंय खायला, जरा भाकरी संग चपाती संग काला करून आमटी संग कुस्करून खावावं.
वय.
हा.
पण लय भारी केलंय. काय काय टाकलं त्यात?
काय नाही बघ, नुसतं खोबरं, लसूण, आलं, झालं एवढंच टाकलंय.
आणि इसू?
इसूर एक आपल्या घरचा आणि त्या झाड एवढंच टाकलं.
आणि त्यात आणि चपाती. या मित्रांनो जेवायला. मम्मीनं केलं बघा कालवून, आता लागलो जेवायला.
लागलो जेवायला.
तोंडाचं सुटली.
मग जेवा. तर या मित्रांनो जेवायला. झालं सगळं घेतलं, तिघासनी पण वाढून शिना. आणि ह्या बा मटण पण घेतलंय ह्यात, ह्या बा आहे का? झाली एकदाची भाजी, खातो आता पोट भरून शिना का नाही हो हा.
मग काय, लय भुका लागली.
या मग जेवायला सगळीजण.
या या.
हा.